नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सायकलचं कोळपण यंत्र. तर मित्रांनो, आपण हे कोळपण यंत्र घरच्या घरी स्वतः तयार केलेलं आहे. तर हे कोळपण यंत्र मित्रांनो आपण दोन हजार सोळा या वर्षी तयार केलेलं आहे. तर मित्रांनो, ह्या कोळपण यंत्राला नऊ वर्षे पूर्ण झालेत. तर आपण स्वतः तयार केलं तर त्यावेळेस काही जास्त सायकलचे कोळपण यंत्र नव्हते, पण आपण एक घरच्या घरची घरच्या घरीच शोध लावून याचा एक आविष्कार केला होता. तर मित्रांनो, तुम्ही आपण ज्यावेळेस यूट्यूबचं चॅनल चालू केलं होतं त्यावेळेस प्रथमचा पहिला व्हिडिओ हा ह्या कोळपण यंत्राचा टाकलेला आहे मी, म्हणजे त्यावेळेसच मी चॅनल चालू केलं होतं. तर मित्रांनो, या कोळपण यंत्राचा सांगण्याचा उद्देश म्हणजे ज्या शेतकऱ्याकडं कमी जमीन आहे त्या शेतकऱ्यासाठी हे कोळपण यंत्र भरपूर असं फायद्याचं आहे. तर आपण हे बघू शकता कोणत्या प्रकारे तयार केलेलं आहे. तर जे काही सायकलचं सायकल असते त्या सायकलचे डायरेक्ट ह्या ठिकाणी कट करून आपण ह्या ठिकाणी दोन रॉड टाकलेले, हे बघा. आणि ह्या एक्सल व रिंग या ठिकाणी एक पट्ट्या टाकून या प्रकारे आपण खाली पास टाकून घेतलेली. इकडं घे, या ठिकाणी आपण पास टाकून घेतलेली, एकदम अशी जलद पास टाकलेली, बारीक पास आहे. तर मित्रांनो, ह्याच्या साहाय्याने आपण एका दिवसात वीस गुंठे रान असं कोळपण करू शकतो. तर आपण आता कोळपण करून घेतलेली बघू शकता, कोळप हे दोन तास कोळपिलेले आहेत आणि हे बाकीचे कोळपाचे राहिलेले आहेत. तर मित्रांनो, याचे भरपूर फायदे कमी क्षेत्र असलेल्या शेतकऱ्याला. हे बघा, कोळपून घेतलेलं क्षेत्र आणि हे बघून घेऊ शकता, हे कोळपलेलं आहे आणि हे कोळपच राहिलेलं. हे बघा, एकदम व्यवस्थित. तर ज्या शेतकऱ्याकडं कमी क्षेत्र आहे जमीन, एक किंवा दोन एकर, ह्या शेतकऱ्यासाठी हे एकदम फायद्याचं कोळपण यंत्र आहे. म्हणजे याला काही पेट्रोल लागण्याची शक्यता गरज नाही आणि पाहिजे त्यावेळेस आपण हाणू शकतो. आणि स्वतः हे कोळपण यंत्र ढकलता येतं, काय याला काही जास्त माणसाची गरज नाही, काही नाही. एक माणूस हे कोळपण यंत्र ढकलू शकतो आणि आपलं वीस गुंठे क्षेत्र हे आरामात दररोज आपण कोळपण करू शकतो. एक ते दोन एकर क्षेत्र असलेल्या शेतकऱ्यासाठी हे एकदम फायद्याचं यंत्र आहे. तर माझ्याकडं नऊ वर्ष झाले मित्रांनो, मी हे पारंपरिक शेती करत असताना हे कोळपण यंत्राचा आविष्कार करून ह्या कोळपण यंत्राद्वारेच मी दरवर्षी सोयाबीन या पिकामध्ये व हरभरा या पिकामध्ये ह्या कोळपण यंत्राच्या साहाय्यानेच कोळपण करून घेत असतो मित्रांनो. तर आपल्याकडं मोसंबी क्षेत्र ही मोसंबी क्षेत्र असल्यामुळं याच्यामध्ये सोयाबीन हे प्रामुख्याने खरीप पी पीक म्हणून आम्ही दरवर्षी घेत असतो. तर ही सोयाबीन आपण सोयाबीनची पेरणी ही एकदम पतली करून घेतलेली, म्हणजे जास्त अंतरावर अठरा बाई असं चार इंच, काही ठिकाणी एक फूट, म्हणजे एकदम पतली पेरणी करून घेतलेली की जेणेकरून ह्या मोसंबीमध्ये सोयाबीनला हवा लागली पाहिजे आणि जास्त प्रमाणात शेंगा लागल्या पाहिजे. त्याच्यामुळं या प्रकारे आपण पेरणी करून घेतलेली. ह्या कोळपण यंत्राच्या द्वारे मित्रांनो होणारे फायदे म्हणजे आपल्याला वेळेअभावी बैल भेटत नसल्यामुळं आपण ह्या कोळपण यंत्राच्या साहाय्याने आपली जी कोळपण आहे, सोयाबीनची कोळपण आहे, ही कोळपण एकदम व्यवस्थितरित्या करू शकतो. आणि ह्या कोळपण यंत्राला याला हवा मारली तर एकदमच चांगलं आहे. हवा मारल्यानंतर हे बघा, रिंग अशी आऊट नसली पाहिजे, एकदम व्यवस्थित रिंग असली का तर ते चालायलाही एकदम सोयीस्कर राहतं. आणि एक वजन म्हणून आपण या ठिकाणी या ठिकाणी आपण वजन म्हणून एक रॉड बांधलेला आहे, म्हणजे जेणेकरून ते जमिनीत पाहिजे त्या प्रमाणात घुसतं आणि एकदम ढकलायलाही सोपं आहे. बघा, बघून घेऊ शकताय बघा, लहान मुलगा, चार वर्षाचा मुलगा ह्यो स्वतः ढकलीत आहे. बघा, एकदम ढकलायलाही सोपं आहे. आणि इकडं बघा, बघा संस्कार गव्हाणे हा कोळपण यंत्र ढकलीत आहे. म्हणजे कोळपण यंत्राचे भरपूर फायदे. कमी क्षेत्र असलेल्या शेतकऱ्यांनी हे कोळपण यंत्र वेळेतच बनवून घेऊन आपली जी कोळपण आहे ही बैलाची वाट न पाहता कोळपण करून घेणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, आपला कोळपण यंत्राविषयी व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.